तर ऋषीपंचमी दिवशी सर्वच ठिकाणी अळूची भाजी बनवली जाते. तर या ठिकाणी भात पीक पोचणीला आलंय, पाहू शकता. तर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाजन मामांच्या घराचा व्हिडिओ शेअर केला आहे. तर आता पारंपरिक पद्धतीने खूप कमी प्रमाणामध्ये शेती केली जाते आणि रस्त्यामध्ये जाता जाता या ठिकाणी आम्हाला एक पक्षाचं पिल्लू मिळालंय. आज गणपतीचा तिसरा दिवस. तर आता आम्ही आमच्याच वाडीमध्ये आमच्या मावशीकडे चाललोय. तर लालबागच्या राजाची मूर्ती या ठिकाणी पाहू शकता. तर ह्या बहिणी आहेत, भाऊ आहे आणि इकडे मावशी आहे. तर इकडे मामीने चहा वगैरे केला, चहा वगैरे घेतला, जेवण वगैरे करून जायला बोलत होत्या. बाजूला या ठिकाणी अडुळशाचं झाड आहे बघा, चवळीच्या वेली लावल्या आहेत. चवळी. तरी आमच्या वाडीतली काही कौलारू घरं आहेत. पलीकडे आमच्या देवगड तालुका.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या मी कोकणामध्ये आहे, माझ्या गावी राजापूर कुंभवडे. तर गणेशोत्सव आपला चालू आहे. तर थोडीफार काही मेमरी मी तुम्हाला माझ्या गावची शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, आत्ता वाजले सकाळचे 10 आणि आज आहे ऋषीपंचमी. तर ऋषीपंचमी दिवशी सर्वच ठिकाणी अळूची भाजी बनवली जाते. तर आम्ही अळूचं फतफतं बनवतो. तर इकडे आईने अळू आणलंय. अळूची पानं साफ वगैरे करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. तर गणपतीसाठी नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. तर कोकणामध्ये ऋषीपंचमी दिवशी गणपतीसाठी अळूचं फतफतं आणि भात नैवेद्य म्हणून दाखवला जातो. अळूच्या भाजीमध्ये फळभाज्या, पालेभाज्या वगैरे टाकल्या जातात. तर आता वाजले संध्याकाळचे 4 आणि आता आम्ही चाललोय वाडीतील गणपतींचं दर्शन करण्यासाठी. तर काल काही जाता आलं नाही. तर 2 दिवस कोकणामध्ये जोरदार पाऊस आहे. तर आता संध्याकाळचे 4 वाजलेत, पाहू शकता इकडे मुसळधार पाऊस पडत आहे. कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण. तर या ठिकाणी नाचणीची शेती केली आहे, भात शेती वगैरे केलेली आहे. तर पूर्वीसारखी शेती वगैरे आता सहसा कोणी करत नाहीत. थोड्याफार प्रमाणात या ठिकाणी शेती केलेली आहे, पाहू शकता. तर या ठिकाणी भात पीक पोचणीला आलंय, पाहू शकता. पाऊस जास्त असल्यामुळे भात पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. ज्यावेळी भात पीक पोचणीला येतं त्यावेळी जास्त पाऊस पडता कामा नये, नाहीतर आतमध्ये तांदूळ तयार होत नाही, चिम तयार होतं. पाहू शकता इकडे. तर काही पिकं असतात ती हळवी असतात. हळवी म्हणजे लवकर पोसावली जातात, लवकर पीक येतं त्यांना. आणि काही पिकं असतात ती महान असतात, उशिराने पोसावतात.
तर कोकणामध्ये विशेषतः जिओचं नेटवर्क असतं आणि पाऊस जास्त असल्यामुळे नेटवर्कचा इश्यू असतो आणि गणेशोत्सवासाठी पुण्या मुंबईवरून खूप सारे चाकरमानी कोकणामध्ये येत असतात. त्यामुळे युजर्सची संख्या वाढल्यामुळे नेटवर्कचा सुद्धा इश्यू असतो. त्यामुळे जसा वेळ भेटतो तसे मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत आहे या ठिकाणी, तर समजून घ्या. तर आमच्या गावी जिओचं नेटवर्क आहे. एअरटेल वोडाफोनसाठी आम्हाला शहरामध्ये जावं लागतं. तर इकडे आत्ता आम्ही महाजन मामांकडे आलो आहे. तर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाजन मामांच्या घराचा व्हिडिओ शेअर केला आहे आणि माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता, चॅनलवरती अपलोड आहेत. तर इकडे महाजन मामांचा म्हैशीचा गोठा आहे आणि भलं मोठं अंगण आहे या ठिकाणी. तर इकडे मामी आणि आई बसली आहे. तर मामांच्या गणपतीचं दर्शन करायला आलो आहे. तर ज्या ज्यावेळी आम्ही गावी येतो त्यावेळी महाजन मामांकडे आम्ही येत जात असतो. संध्याकाळचा फेरफटका मारायला वगैरे येत असतो. तर हा मामांचा गणपती आहे. सुंदरशी बाप्पाची मूर्ती या ठिकाणी पाहू शकता. सुंदरसं गणपतीचं डेकोरेशन केलं आहे. तर गेल्या वर्षी कार्यक्रम वगैरे होते. तर काही व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत, नक्की पहा. आणि मामांचा गणपती विहिरीमध्ये विसर्जन केला जातो. तर इकडे मामीने आम्हाला प्रसाद वगैरे दिला, चहा वगैरे बनवत होत्या, पण चहा वगैरे आम्ही काही घेतली नाही. चहा वगैरे आम्ही घरून करून आलो होतो. आणि महाजन मामी आहेत ते आपले व्ह्युअर्स आहेत, आपले व्हिडिओ वगैरे पाहत असतात आणि त्यांना खूप आवड आहे व्हिडिओ वगैरे पाहायची. तर इकडे आता आम्ही आमच्या शेतामध्ये आलो आहे. तर ही सर्व शेती आहे ती आमच्या काकांची शेती आहे, मोंडे बंधूंची शेती आहे. तर इकडे नाचणीची शेती केली आहे. तर या ठिकाणाला दिवानांबा बोलतात. तर बाजूला या ठिकाणी आंबेडकरवाडी आहे. तर आमच्या माळ्यातील खाजनातील भातशेती असते. तर भात लावणीसाठी जी रोपं लागतात तर या ठिकाणी रोपं पेरली जातात, भाताची रोपं पेरली जातात. त्यानंतर ती काढून त्या ठिकाणी माळ्यामध्ये लावणी लावली जाते आणि त्याच जागी नंतर या ठिकाणी नाचणीची शेती केली जाते. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत. तर इकडे आता दिनेश आदमदादांचे बागेमध्ये बैल लावले होते चरायसाठी. सकाळी नेऊन लावतो आणि संध्याकाळी घेऊन येतो. तर इकडे दिनेश दादा बैल घेऊन येत आहे, दिनेश आदम दादा. तर 2 बैल आहेत, पूर्वी त्यांची खूप गुरं होती. तर आता पारंपरिक पद्धतीने खूप कमी प्रमाणामध्ये शेती केली जाते. तर आता ट्रॅक्टर्स वगैरे आले आहेत, तर आधुनिक यंत्रसामग्री वापरून शेती केली जाते. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि इकडे आता आम्ही घरी निघालोय आणि रस्त्यामध्ये या ठिकाणी आम्हाला रानटी तिळाची झाडं दिसली. समोर आपल्याला ही फुलं दिसत आहेत, ती रानटी तिळाची फुलं आहेत. तर याचा उपयोग वगैरे काही केला नाही जात. आणि रस्त्यामध्ये जाता जाता या ठिकाणी आम्हाला एक पक्ष्याचं पिल्लू मिळालं आहे. तर या पक्ष्याचं नाव नाही मला माहीत आहे. तर ते पाण्यामध्ये पडलं होतं रस्त्याच्या मध्यभागी.
तर त्याला आता पकडायला चाललो आहे. तर ते पळतंय, पाहू शकता इकडे उड्या मारतंय. तर रस्त्याच्या साईडला ठेवून देतोय. छोटं पिल्लू आहे, तर गाडी वगैरे अंगावरून गेली तर मरून जाईल. तर आता त्याला उचलून बाजूला ठेवलंय. तर या ठिकाणी आता आम्ही बाणेबहिणीकडे आलोय. तर हे बाणेबंधूंचं घर आहे बघा, आमच्या माजी सरपंच. तर त्यांच्या घरी आता आम्ही गणपतीचं दर्शन करायला आलोय. तर यांच्या घराचा सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की पहा. खूप सारी फुलझाडं लावली आहेत अंगणामध्ये. सुंदर अशी बाप्पाची मूर्ती या ठिकाणी पाहू शकता. सुंदर असा देखावा उभारला या ठिकाणी. तर तुम्ही सुद्धा बाप्पाचं दर्शन घ्या. तर यांच्या अंगणामध्ये खूप सारी फुलझाडं लावली आहेत, फळझाडं लावली आहेत आणि वर्षभर फुलांचा भर असतो. पाहू शकता इकडे जास्वंदी लावले आहेत, तेरडे आहेत, हरणं आहेत, गुलगशीन आहे. तर एक छोटीशी क्लिप मी आपल्याला शेअर करतो या ठिकाणी. तर मंडळी, आत्ता वाजले सकाळचे 10. आज गणपतीचा तिसरा दिवस. तर आत्ता आम्ही आमच्याच वाडीमध्ये आमच्या मावशीकडे चाललो आहे. तर त्यांची घरं वरती आहेत, तर तिकडे आत्ता आई आणि मी चाललो आहे. तर कोकणामध्ये तुम्हाला घरोघरी गणपतीची स्थापना केलेली पाहायला मिळेल. तर काही गणपतींची मेमरी मी तुम्हाला व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर काही जणांनी 1.5 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन केलं आणि मुंबईला गेलेत. तर इकडे पुजारी काकांचं घर आहे बघा, आणि समोर आपल्याला हे घर दिसत आहे माडीवालं, ते राजाराम मुंडे यांचं घर आहे. तर हा त्यांचा घरचा गणपती बाप्पा आहे, पाहू शकता. सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे या ठिकाणी. तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. सुंदर असं डेकोरेशन केलं या ठिकाणी, पाहू शकता. प्रत्येक घरोघरी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन पाहायला मिळेल. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहायला मिळेलच. तर इकडे आता आम्ही आमच्या मावशीकडे आलोय. तर बहिणी वगैरे आले आहेत, भाऊ वगैरे आलाय मुंबईवरून. तर हे मावशीचं घर आहे, मोहन मोंडे यांचं घर आहे. तर लालबागच्या राजाची मूर्ती या ठिकाणी पाहू शकता आणि सुंदर असं डेकोरेशन केलं आहे. दरवर्षी लालबागच्या राजाचीच मूर्ती असते यांच्याकडे. 2 गणपती असतात, जुन्या घरी अजून एक गणपती आहे, तो सुद्धा तुम्हाला मी नंतर दाखवेनच. तर ह्या बहिणी आहेत, भाऊ आहे आणि इकडे मावशी आहे. दुसरा भाऊ आतमध्ये आहे. तर हा दुसरा गणपती आहे बघा, जुन्या घरचा गणपती आहे. 2 गणपती असतात मावशीच्या घरी. तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. तर इकडे आता आम्ही मामींकडे आलोय. सुवासिन मामींचं घर आहे बघा, दिनेश मोंडे यांचं घर आहे. तर त्यांच्या घरी आता गणपतीचं दर्शन करायला आलोय. तर मुंबईवरून दादाबहिणी वगैरे आलेले आहेत. सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे या ठिकाणी पाहू शकता.
प्रत्येक घरोघरी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन पाहायला मिळेल. तर इकडे मामीने चहा वगैरे केला, चहा वगैरे घेतला, जेवण वगैरे करून जायला बोलत होत्या, पण जेवण वगैरे केलं नाहीये, कारण आम्हाला सुद्धा आमच्या गणपतीला नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे आणि 12 वाजता आरती असते. तर मामीच्या अंगणामध्ये या ठिकाणी फुलझाडं फळझाडं वगैरे लावलेली आहेत, पाहू शकता. तर इकडे अंगणामध्ये भलं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, पाहू शकता. तर आता थोडा कढीपत्ता काढून घेतो, जेवणामध्ये वापरायला वगैरे आपल्याला उपयोगी येतो. तर मुंबईमध्ये आपण कढीपत्ता विकत घेतो, तर कोकणामध्ये फ्रेश कढीपत्ता आपल्याला मिळून जातो. बाजूला या ठिकाणी अडुळशाचं झाड आहे बघा, चवळीच्या वेली लावल्या आहेत, चवळी लागले, चवळीच्या शेंगा लागल्यात, पाहू शकता इकडे. तर कोकणामध्ये तुम्हाला प्रत्येकाच्या अंगणामध्ये घरोघरी स्वतःच्या वापरापुरता थोडाफार भाजीपाला केलेला पाहायला मिळेल. तर इकडे हळदीची पानं आहेत बघा, हळदीची झाडं लावली आहेत. तर पातोळ्या वगैरे बनवायसाठी पानं वापरली जातात. तर ही आमच्या वाडीतली काही कौलारू घरं आहेत. पलीकडे आमच्या देवगड तालुका म्हणजे मुटाटाची गावं आहेत. तर आत्ता आम्ही चाललोय पंकज मोंडे यांच्या घरी. तर हे त्यांचं घर आहे बघा, सुंदर असं कौलारू घर पाहू शकता इकडे. तर हा त्यांच्या घरचा बाप्पा आहे बघा, सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे, बालगणेश आहे. तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. तर आत्ता आम्ही आलोय नवलू बंधूंकडे. तर कोकणामध्ये तुम्हाला प्रत्येकाच्या अंगणामध्ये अशा प्रकारे केळीची झाडं पाहायला मिळतील. तर इकडे आता आपण नवलू बंधूंच्या घरी आलोय, तर तुम्ही सुद्धा त्यांच्या बाप्पाचं दर्शन घ्या. तर मंडळी, काही गणपतींची मेमरी मी तुम्हाला व्हिडिओद्वारे शेअर केली आहे. अजून खूप सारे गणपती आहेत. गौरी आगमन दिवशी काही गणपतींची मेमरी शेअर करेन. तर इकडे आता मी बाळकृष्ण तांबे यांच्या घरी आलोय. तर त्यांच्या अंगणामध्ये सुद्धा खूप सारी केळीची झाडं आहेत आणि ज्यावेळी आम्ही मुंबईला येतो तर यांच्याकडून केळीची पानं घेऊन जात असतो भाजीपाला वगैरे बांधण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. सुंदरशी बाप्पाची मूर्ती आहे, पाहू शकता इकडे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे नक्कीच फायदा होऊ शकतो.
तर मंडळी, जर का तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर का कोणी चॅनलवर नवीन असेल, व्हिडिओ पाहत असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.